सेवा जनशक्ती पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना केल्याची घोषणा शिवसेना संघटनेचे स्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राचार्य मनोहर धोंडे यांनी केली आहे. माघ शुद्ध रथसप्तमी शनिवारी दिनांक 28 जानेवारी 2023 रोजी बिडवे लॉन्स लातूर येथे शिवा संघटनेच्या 27व्या वर्धापन दिन सोहळ्यात अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात या नवीन राजकीय पक्षाची स्थापना करण्यात आली आहे. शिवा संघटनेच्या माध्यमातून 27 वर्ष महाराष्ट्रासह देशातील 5 राज्यात 5000 शाखा स्थापन करून वीरशैव लिंगायत समाजासाठी अत्यंत प्रभावी व संघर्षमय कामे उभे केल्यानंतर ओबीसी व इतर उपेक्षित समाज घटकातील प्रमुखांच्या आग्रहाखातर सेवा जनशक्ती पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना करण्यात आली आहे.
सेवा जनशक्ती पार्टी ही नवीन राजकीय पार्टी आम्ही स्थापन केल्याच्या नंतर अधिकृतपणे नागपूरमध्ये ही पहिली पत्रकार परिषद आहे. खरं तर मला पहिली पत्रकार परिषद मुंबईमध्ये घ्यायची होती, परंतु आज एका कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आल्याच्या नंतर नागपूर हे राजकारणाचं केंद्र आहे आणि म्हणून सेवा जनशक्ती पार्टीची घोषणा झाल्यानंतर, स्थापना झाल्यानंतर पहिली पत्रकार परिषद ही नागपूरमध्येच घ्यावी म्हणून आज आपल्याला आमंत्रित केलं आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्यामुळे पुन्हा एकदा आपले धन्यवाद व्यक्त करतो. मागच्या 29 वर्षापासून खरं तर आम्ही शिवा संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर 5 राज्यामध्ये काम करत होतो.